म्हणतो तर भक्ती तिथं भक्तीचं फळ ते सौजन्य आहे. भक्त देवाला माझा म्हणतो, बाप मुलाला माझा म्हणतो, पण पती माझा नाही मीच आहे, मग आम्ही दोघं एकच आहे. तसं ज्ञान, मी ईश्वर एकच आहे, ते ज्ञान आहे. आणि माझा मुलगा भक्ती आहे आणि बहीण त्याला मागती सक्ती आहे. मला कर रे दिवाळीला साडी, आई म्हणते काही नको, विरक्ती आहे. मुलाचं प्रेम सगळ्या घरावर बरसत, ही जीवनमुक्ती आहे. माझा म्हणतो आणि मुलगा बापाचं नाव पुढे लावतो. जरी नाव लावलं तरी दोघं एकच आहे, आणि नाव जरी नाही लावलं तर त्याचा तोच आहे, तो मीच आहे. बुद्धी सूक्ष्म करा, वेदांताचा विचार करा, चित्त पवित्र करा आणि अध्ययन सतत करा. बोधाला स्वीकारा, अज्ञानाला मारा आणि तुम्ही तरा. हा मार्ग करा, नाही तर जन्म आणि मरा, मृत्यूलोकात फिरा आणि दुःख तुमच्या चित्तात भरा. दुसरं काय करता तुम्ही आयुष्यात? हे दुःख त्याचं दुःख त्याचं दुःख, हे असं बोलला, बारा वर्षाखाली बोलला, पाच मिनिटाखाली बोलली, दहा मिनिटाखाली बोलली. चित्त भर तुम्ही भरतात ना कचरा सगळा, धरायचं नाही, फेकायचं बाहेर. तेव्हा झाडतो तर कचरा सुपलीने फेकून देतो आणि हात धुतो. तसे वृत्ती धुत धुतल्या जाते बोधान, कचरा फेकला जातो वेदानं, आणि मी कळतो ब्रह्मज्ञानानं, अनुभूती ती संत कृपेनं, आणि भगवंताची प्राप्ती होती आपल्या शक्तीनं बुद्धीच्या.
रामकृष्ण हरी.
सुपलीमध्ये भरतो ना आपण, मग सुपली पण टाकून देतो आणि कचरा पण टाकून देतो, पण हात धुवून येतो. तसं वृत्तीला धुवायचं, अंतःकरणाला धुवायचं. तुम्हाला कुठं धुता येतं? कर्म करायचं माहिती. या पदर मोजले ते फुलं मोजले, पुन्हा ते श्रावणात बेल. बाबा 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 मोज मोज खाते का ग तू? मोजून भांडते का? आता हिला खूप भांडला, आता बंद करायचं. माय भांडतो का मोजून? कुठं जगात आहे, जाते कोणी मातीत तो वळण वळण भक्ती जाईल मातीत म्हणून बसावं लागतं आम्हाला. असे असे कर, तोंड बंद कर, प्रेम सुरू कर घरातल्या लोकांना.
आणि मग पोतीला आटला मांडत बस प्राण तगमग व्हावं. इकडची कळत नाही, मौलीचा बोध का लागत नाही, स्वची अनुभूती का भोगता येत नाही, देहस्थिती का संपत नाही, अज्ञान भस्म का होत नाही, ब्रह्म स्वराज्य का प्रकट होत नाही, वृत्तीच्या बाजूला का जाता येत नाही, गुणाला का टाकता येत नाही. मा ते कळतं का? तिथं गेले तुम्ही चला नावेत बसून त्रिवेणी संगम, संघ बामन आणि बाई त्रिवेणी संगम करते. बुद्धी, बोध आणि ज्ञान याचा संगम करतो आम्ही. बुद्धी, बोध आणि भगवंत एकत्र कर, त्या नावेत बस की हा तिकडं वळण चला. गुणासारिके वस्तू अंगावरी उपखे परी जाते जीवित राखे तृणाचे, परी जाते जीवित राखे तृणाचे. पाण्याचं वर्णन केलं. पाणी काय, गंगामाय काय, ऐका तृणाचे. पै जगी जीवनासारिके वस्तू अंगावरी उपके. जगामध्ये जेव्हा पाणी प्रगट झालं गंगामाय, तर ती गवताला पण मरू देत नाही, वाचवती, स्वतः नष्ट होते, स्वतःचा नाश करून घेते. ते पाणी गवत पितन वाढतं. असं लोकांत दुःख बघून आपण संपवावं आपलं धन, आपलं मन, आपले शरीराचे कष्ट, दया म्हणतात. असं भगवंत बोलायले. गवताला पण मरू देत नाही ते पाणी. ते गवत पाणी पितं, ते गवत वाढतं. असं त्यांना भगवंत बोलले. लक्षात घ्या. तृणाचेही जाते जीवित राखे तृणाचेही. तृण म्हणजे गवत. गवत जर मरू लागलं, वाळू लागलं, तर पाणी पोचतं आणि त्या गवताला जीवन ठेवतं. जसं कोणी दुःखात रडू लागलं, आपण धावत जातो आणि त्याची अडचण दूर करतो. तृणाचे कळाला? तापे. तसं फुलाच्या दुःखानं जे तापून जातो, होरपळतो, त्याचं मन कासाईस होतं, ते धावून जातं आणि त्याची अडचण दूर करून काहीतरी चार पैसे देऊन त्याचं दुःख निवारण करतं. पुढीलाचे तापे कळवळली कृपे. मग त्याला कळवळतं मन आणि तो कृपा करतो, काहीतरी त्याला देऊन येतो आपल्या जवळच. कळवळले कृपे सर्वस्वेसी दिले दिले आपण बेनी तोडियेची गमे. त्यांना भरपूर देतो, थोडं दिलं असं वाटतं त्यांना. जाऊन तिथं भरपूर देतो त्यांना, अजून द्यायला पाहिजे होतं, आपल्या हातात नाही सध्या, आता पुन्हा देऊ.
अशी तळमळ वाटते मनात. आणि अशा ठिकाणी दानधर्म घडतो, तिथं पैसा आपोआप येतो, त्याला धर्म होतो, ते पुण्य तुमच्या सोबत येतं, पाप निघून जातं, मन स्वच्छ होतं, ईश्वराला ओळखू लागतं आणि देहाची ओळख बंद होती. हे पुण्य तुमच्या कल्याणासाठी असतं. म्हणून माऊलीने लिहिलं. माऊली काय येडेत का तुम्हाला सांगायला, बडबड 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 करायला तुमच्यापाशी? त्यांना काम धंदे नव्हते का काही? कळवळ देणी करपे, मनात कळवळ तयार होते, कळव कळवळा तयार होतो लोकांबद्दल, दुःखी लोकांबद्दल. आणि मग तो भरपूर काय देऊन टाकतो आणि कमीच दिलं म्हणतो. बघा शब्द वाचा.
हो माऊली.
सर्वस्वे दिले आपणपे थोडेची गमे, सगळं काय देतो
तुमचं सध्या तीच कळवळ आहे की माऊली. तुमची सध्या तीच कळवळ सुरू आहे.
हा गमे. निम्न भरली यामिनी पाणी ढवळची नेणे, तेवी सांगता तो सोनी जाणे समोर या. बघा खूप मस्त आहे. निम्न भरले यामिनी पाणी ढळवचे नेणे. पाणी वाहत एका रस्त्यावर, कोणचा खड्डा असला तर ते खड्ड्याला भरतर पुढे जात, खड्डा रिकामा ठेवत नाही. तसं दुःख जर संकट असेल तर थोडंफार मदत करतं आणि ती वृत्ती पुढे जाते, ती मला पाहते. <laughs>
किती छान माऊली.
राम राम माई.
किती सुंदर.
वाहते, मध्ये खड्डा आहे तर खड्डा भरते आणि ते खड्डा भरून मग पुढे जाते. तसं समोर जर संकट आलं तर असलं तुमच्यापाशी तर शंभर असं दहा रुपये द्या आणि पुढे जा. नका शंभर देऊ, नव्वद द्या ना तुझ्या घराला, लेकराला दे, लाकडाला ठेवू काय नव्वद, पीओपीला पन्नास, फरशीला, गाळण्याला दे शंभर, एक रुपया दे त्यांना, डबा करावा, दहा रुपये टाकावे. माई म्हणायला आता तीन दिवसाला तरी तीन महिन्यात शंभर होतील, दोनशे होतील. या पीओपीला, लाकडाला, घराला, रंगाला देऊन काय बारसं करती पन्नास पंचवीस तोळे चांदी, एवढा ढिगारा साडीचा झालं बारसं की तोंड तिकडं तिचं हिचं इकडं, कर बारसं वाग. शेवटी आमचं तेरस आणि आधी बारसं करा. मंदिरात ठरलं एक लाख भाडं. हा घरात नाही का जमत बारस? नाही का घरात नाव ठेवता येत? घर काय का लक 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 तुझं पाळणा खाली पडतो होय, काय होतं काय? आगने पाणी ढळोची नेणे, तेवी सांता तो सोनी जाणे समोर या, सांता तो सोनी जाणे समोर या. बघा किती छान सांगितले, ऐका. रोषून जाणे समोरी या शब्दामध्ये खूप भावार्थ आहे. आविले पाणी ढवळून मेनी ते विसांता तोषून जाणे समोरी या. ऐका, समोरचा माणूस दुःखी आहे, त्याचं दुःख नष्ट करून काहीतरी प्रयत्न करा आणि त्याला संतोष जरा झाल्याशिवाय तो माणूस पुढे जातच नाही. समोर या. चला पुढं एकोणसाठ. पै पायी काटाणे हटे तव व्याधी जीव उमटे, तैसा पोळे संकटे पुढला चेनी, तैसा पोळे संकटे पुढला चेनी. पायात काटा टोचला तर डोळ्याला त्रास होतो. डबल असते ऐका. पै पाया काटी नेहटे तव व्यथा जीव उमटे. पायात काटा सुटला की त्रास होतो मनाला, आपल्या जीवाला. तसं तव व्यथा जीवी उमटे तैसा पोळे संकटे पुढला चेनी. समोरच्या संकट बघून त्याचं हृदय पोळलाय जातो. ह्याला काय करू, काय देऊ आता, काय संकट यांच्याकडं, आपण काहीतरी द्यावं, काहीतरी द्यावं. आणि मग घरी यावं, मग शांत मन होते. मग ती बाई जाऊन देते, घरी येते. आणि या हाताचे हाताला कळून कळू देत नाही. आणि तसंच करीत जावं. एक मला तुम्हाला सांगते प्रेरणा, उदाहरण सांगतो तुला. प्रत्येक महिलांना नमः शिवायचा जप करायचा आणि महादेवाला दुधाचा अभिषेक डेली. एक बुटला चांदीचा असेल तर अवश्य घ्या, पितळाचा असेल तर जरूर घ्या. तांब्याचं तर मला माहित नाही, ते आम्ही करत नाही तांब्यातला अभिषेक दुधाचा, पितळाचं किंवा चांदीचं. तर कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी, अरण्य संग अवदुःखहारी, तुझवीर शंभो मज कोण तारी, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हे दोन श्लोक म्हणायचे ना अभिषेक करायचा. आणि पूर्ण जर म्हणत असेल तर मग थोडं दूध जास्त घ्या. आणि आपल्या हिंदू धर्मासाठी हे हा मंत्र, हा जप नमः शिवायचा रोज पाच माळा, दोन माळा, अकरा माळा जमत तसं करा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा.
हो ताई, हो.
पांडुरंगाची आठवण करा आणि महादेव आणि पांडुरंग दोन नाहीत हे विचार करा.
<laughs> त्याच्यामुळे भगवंत आपल्यासाठी आहेच आहे. नाहीतर तवासारखं मग इथं कार्य सुरू होईल, मग त्याच्याकरता जपून राहा. पुढचं आता किती डोळ्याची लागी होय, तैसे परसुखे जाय सुखावत जो, तैसे परसुखे जाय सुखावत जो. परसुखे, परक्याच्या सुखाने तू सुखावतो, त्याचं दुःख कमी करून त्याच्या सुखात सुख मानतो, त्याचा मी ऋणी बनतो. शेवटची ओवी आहे, आधी सांगून टाकली तुम्हाला. त्यांचा मी ऋणी आहे, अशा लोकांचा. बघा शीतळता आला आहे, किती डोळ्याची लागी होय, तैसे पुरुषके जाई सुखावत जो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
पंढरीनाथ भगवान की जय.
चला कोणी बोलू.
माऊली ज्ञानेश्वर.